चालेल जयश्री ताई, स्वयंपाक करून घ्या. हो जयश्री ताई, स्वयंपाक करून घ्या तुम्ही. हे पहा, पाऊस पडून गेलेलं पाणी. आता आणि थोड्या वेळात पावसाला सुरुवात होईल असे वाटते. झाली आता आपली ड्युटी चालू. बाय जयश्री ताई, बाय बाय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आता एक मी पाच मिनिट होल्डवर ठेवत आहे लाईव्ह. मी गेटवरून चाललो आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो, शुभ गुरुवार सर्वांना. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादा मित्रांनो? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाला का चहा नाश्ता सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.